नमस्कार हो.
नमस्कार.
मेंढी धनगरे लक्ष्मी या चॅनलवरती आपलं स्वागत आहे बरं का.
होय.
आपलं नाव काय?
सिद्धू बळवंत कटरे.
सिद्धू बळवंत कटरे, गाव वळसा.
वळसंग.
कटरे पाहुणा, तुम्ही किती वर्ष झाले मेंढ्या राखताय?
मी एक दहा वर्ष झाले.
दहा वर्षे राखताय.
होय.
आता सध्या मेंढ्या किती आहेत त्या?
एक तीस वर आहे.
तीसभर मेंढ्या आहेत त्या.
हम्म.
बर, आणि शिक्षण किती झालं आहे?
शिक्षण काय नाही.
शिक्षण काहीच नाही.
काय नाही.
दहा वर्षापासून मेंढ्याचा छंद आहे. बर, आणि आताच्या नवीन पिढीला मेंढ्यांचं व्यवसाय करायचं तर केलेलं चांगलं आहे कसं कसं?
अगदी छान आहे.
छान आहे ना? म्हणजे नवरा बायकोचा संसार चांगला होऊ शकतोय एक नंबरमध्ये.
होय होय, एक नंबर. होय.
म्हणजे कोणाच्या मळ्यात कामाला, कोणाच्या ह्याच्यात कामाला जाय सुद्धा गरज जायला लागत नाही.
काय काय गरजच नाही. काय अगदी निवांत करते.
निवांत बोलतोय. मेंढ्या किती म्हटलं आता सध्या? आता
मेंढ्या तीस आहे.
तेच आहे त्या. आणि हे बाजूला दिसतंय तळ कुठलं म्हणायचं?
वीस वर हा.
सोडे तळ. तळ्याचं बारा महिने पाणी असतंय का?
हा, बारा महिने असते.
असतंय काय?
होय.
बरं, आता सध्या तुम्ही ही कोकरू लाहोर आहे का गंड आहे?
लाहोर आहे, लाहोर.
लाहोर आहे. कोणाच्या बकऱ्याच्या पोटचं आहे?
हे केराप्पा शिंदे.
सिद्धनाथ गावचे केराप्पा शिंदे.
हा.
ते म्हणजे आता ते वारलेला बकरा, ते कोला बकरा होता ते.
हा, वारले बकरे पुढचं आहे. हा हा.
आणि त्याचा वडील कुठला काय माहीत होता का?
ते काय एवढं माहित नाही.
नाही काय?
नाही नाही, आत्ता थोडंच मेंढर केल्यामुळं मला काय एवढी माहिती नाही.
बर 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 चालते. म्हणजे वंशावळाचं हे कोकरं आहे बरं का.
हा.
जातीचं बकरा असल्यामुळे जातीचं पिल्लू झालंय.
होय.
मग तुमच्या खांडात जन्मलंय का विकत आणले तुम्ही घेतलंय?
नाही नाही, एकच आणले त्यांचे.
विकत आहे त्यांच्यात त्यांच्या खांडात आणलंय.
हा, त्यांच्या खंडात.
बर बरं, किती महिने असताना घेतलंय?
बारको ते काय आठवड्याभरच.
आठवडाभर असताना घेतलेलं आहे.
हा.
बर बर, चालतं चालतंय. अजून जर शिक्षण जर शिकला असता तर कुठं तर कामाला लागला असता,
शिक्षण शिकल्याच्या वरला आम्ही चालवतोय.
असं आहे. बर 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 बर.
हा, शिक्षण काय नाही.
म्हणजे शिक्षण जे काय गरज लागत नाही म्हणायचे.
गरज लागत नाही.
हाही आपल्या परंपरा.
चालू आहे.
मेंढे धनगर लक्ष्मी हे चॅनलचं आपलं नाव आहे.
हा.
आणि खरोखर म्हणजे ही व्यवसाय चांगलाच आहे.
होय होय, एक नंबर आहे.
करून नीट खाल्लं तरी बी ऊसाला जायची काय गरज नाही.
काही गरजच नाही, गरज
कोणाच्या बाबा मळ्यात कामाला जायची, कुठं नोकरी करायची गरज नाही.
गरज नाही, गरज नाही.
बरं बरं. सध्या पूर्ण एकदा नाव सांगा तुमचं.
सिद्धू बळवंत कटरे.
गाव?
वळसंग.
तालुका?
जत, जिल्हा सांगली.
सांगली. आपल्या या कटरे पाहुण्यानं आपल्या यूट्यूब चॅनेलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम.